मी रामदास उमाजी गिरे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी आज दिनांक 9/2024, आज एकनाथराव शिंदेसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा वाढदिवसाच्या आमच्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या सर्वांच्यातर्फे त्यांच्या परिवाराला आमच्या समितीच्या जनतेच्या वतीने हा वर्ष भरभराटीचं, सुखदायीचं असं जावं, आम्ही असं सर्व अखिल भारतीय भ्रष्टाचार समितीच्या वतीने परमेश्वरापाशी त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या येणाऱ्या भविष्याच्या कालावधीसाठी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री, त्यांनी शपथ घेतल्याच्या नंतर त्यांच्या कामाचा गतीनं भरभरारी त्यांनी या राज्यामध्ये मारलेली आहे. तर असे मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराजाच्या चरणाला स्पर्श करून त्यांनी मराठी समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये शिवाजी महाराजाची शपथ घेतल्यामुळे त्यांनी त्यांचा शब्द अपुरा ठेवला नाही. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावर जे काही गुन्हे झाले ते माघार घेण्याचे ठरवले. मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट व त्या माध्यमातून त्यांनी ज्या कुणबी सर्टिफिकेट मिळाले त्यांच्या रक्तांना हा आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते पार पाडली. असे मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलेले आहेत आणि सर्व समाजाला घेऊन चालणारा कैवारी हा मुख्यमंत्री लाभलेला आहे. उदंड भविष्यामध्ये त्यांना उदंड आयुष्य मिळो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.